नमस्कार. नंदिनी खूपच चिडलेली असते. ती रम्याला म्हणत असते, रम्या उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस. तू मुळात पार्थच्या आयुष्यात लुडबुड का करतेस ते मला कळतंय. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, नाही ना एक दिवस तुझ्या बहिणीच्या नाकावर टिचून मी माझ्या पार्थला घेऊन गेले तर नावाची रम्या नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, तू अजून नंदिनीला ओळखलंसच नाहीस. नंदिनी कोणती गोष्ट बोलत नाही तर करून दाखवते. माझ्या बहिणीच्या आयुष्यात लुडबुड करणाऱ्या व्यक्तीला मी कधीच सोडू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची रम्या, तू माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर तुझी काय अवस्था होईल ते तुला माहितीच नाही. तेव्हा रम्या मात्र नंदिनीला हलक्यात घेते आणि ती नंदिनीला बोलते, नंदिनी तुला कितीही काही करायचं आहे ते कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तू माझं काहीच बिघडवू शकत नाहीस. तेव्हा नंदिनी बोलते, हीच तर गोष्ट मला तुझी पटत नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्या ह्याच गोष्टीचा त्रास होतो. मुळात तुझ्याशी कसं वागावं तेच कळत नाही आणि मुळात तू कधी सुधारूच शकत नाहीस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का आज ऑफिसला नाही गेलीस तर बरं होईल, कारण तुझंच वागणं तुला चांगलंच खाईल. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, हिम्मत तुझी, चल मी तुला चॅलेंज दिलं, आज ऑफिसमध्ये येऊन तू मला बाहेर काढूनच दाखव. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, चॅलेंज करू नकोस, कारण मी माझ्या बहिणीसाठी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, कशीही वागू शकते. तू मला अजून ओळखलं नाहीस आणि तू मला कधी ओळखूच शकत नाहीस. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, मी तुला चॅलेंज दिलंय नंदिनी, तुला जर का चॅलेंज पूर्ण करता येत असेल तर प्लीज कर, मला सुद्धा बघायचं आहे तू काय काय करू शकतेस ती. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, मी काय काय करू शकते आणि काय काय नाही याची जाणीव तुला होईलच, आणि तीही थोड्याच वेळात. तेव्हा मात्र रम्या तिथून हसत निघून जाते. नंदिनी पार्थला भेटायला जाते आणि पार्थला बोलते, पार्थ मला तुमच्याशी बोलायचं आहे. आणि ती सांकेतिक भाषेमध्ये पार्थला सर्व काही सांगत असते. त्यावेळेला मात्र पार्थ खूपच हादरलेला असतो आणि पार्थ मोठ्याने बोलतो, नंदिनी खरं सांगू का, मला सुद्धा आवडत नाही, पण काय करू मी, काही झालं तरीसुद्धा काव्यालाच ही गोष्ट कळत नाही. काव्याला कसं वागावं तेच समजत नाही. काव्या जे काही वागते ते चुकीचं वागते, त्यामुळे मला काव्याचा राग येतो. खरं सांगायचं तर काव्याची हीच गोष्ट मला खूपच खात राहते. त्यावेळेला नंदिनी बोलते, मला समजतंय पार्थ, मला कळतंय तुमच्या मनाला किती वेदना होत आहे, किती त्रास होतोय तो. काही झालं तरीसुद्धा पार्थ मी तुमच्यासोबत आहे, पण आपल्याला आपला प्लॅन सक्सेस करावाच लागणार. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नंदिनी तुम्ही सांगाल ते मी करायला तयार आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही.
तेव्हा मात्र नंदिनी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, चला पार्थ, मग आपण प्लॅन सक्सेस करूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रम्या तिच्या कॅबिनमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला नंदिनी ऑफिसमध्ये येते आणि रम्याच्या सटासट थोबाडीत मारत तिला सर्व स्टाफ समोर फरफटत ऑफिस बाहेर काढते. तेव्हा मात्र रम्याचा चेहरा सापच पडलेला असतो. रम्याला खूपच दुःख झालेलं असतं. त्यावेळेला रम्या चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला रम्या मोठ्याने ओरडते, नंदिनी तुझी हिंमतच कशी झाली मला मला ऑफिस बाहेर काढायची? त्यावेळेला नंदिनी बोलते, एक मिनिट, मी तुला सांगितलंच होतं, माझ्या बहिणीच्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस, माझ्या बहिणीच्या आयुष्यात लुडबुड करू नकोस, नाहीतर मी तुझी काय अवस्था करेन ते तुलासुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या ओरडते, नंदिनी ऑफिसमध्ये ही वागण्याची पद्धत नाही, ऑफिसमध्ये येऊन तू माझ्याशी असं कसं काय वागलीस? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काय आहे ना रम्या, मी तुला शेवटची वॉर्निंग देते, यापुढे तू ऑफिसमध्ये यायचं नाहीस आणि जर का यापुढे तू ऑफिसमध्ये येण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मी तुला काय करेन ते कळणार सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, पार्थ तू शांत का आहेस? पार्थ अरे तू काहीच का बोलत नाहीस? रम्याचा अपमान होतोय. त्यावेळेला पार्थ बोलतो, रम्या पुरे, मुळात तुझा अपमान करून घ्यायची हौस तुलाच आहे. नंदिनीला चॅलेंज केलं होतंस ना तुला ऑफिसमधून बाहेर काढण्यासाठी, म्हणून मी तिला मदत केली. एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, माझं लग्न काव्याशी झालंय आणि मी काव्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, काव्याच माझी बायको आहे आणि काव्याच माझी बायको राहणार, यात काही फरक होणारच नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. त्यावेळेला मात्र रम्या खूपच चिडलेली असते आणि रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. खरं सांगायचं तर मला आता स्वतःचाच विचार करायचा आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचाच विचार करावा लागणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी आता या गोष्टीमध्ये पडणारच नाही आणि मुळात मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायची गरजच नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि रम्या म्हणूनच तू या घरातून चालती पड, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र रम्या हादरते आणि रम्या मोठ्याने बोलते, संपला विषय.
आता तर मला बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे स्वतःचाच विचार करायचा. हीच गोष्ट तुझ्या लेखी आहे. पण रम्या, आता पार्थचं लग्न झालंय आणि पार्थची बायको काव्या आहे. मी सगळं सहन करेन रम्या तुझं, पण माझ्या बहिणीच्या आयुष्यात जर का लुडबुड केलीस तर मात्र आयुष्यभर मरण यातना देईन. तुला माहिती नाही नंदिनी तिच्या बहिणीसाठी कोणकोणत्या थराला जाऊ शकते आणि काय काय करू शकते ते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही, नाहीतर खूपच भयंकर घडेल. आणि ते असं काही भयंकर असेल की बस. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी सगळेजण बोलत असतात, ह्या बाईला तर हकला ऑफिसमधून. खरं सांगायचं तर या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता खूप झालं, सगळ्याच गोष्टी संपल्या. आता मला कोणाशी काहीच बोलायची इच्छा राहिली नाही. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्याच आहेत आणि त्याशिवाय मी शांत राहणार नाही. प्लीज पार्थ, तुम्ही तरी मला समजून घ्या. मला आता सगळं काही नीट करावंच लागेल आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्थ बोलतात, तुम्हाला कसलाही विचार करायची गरज नाही नंदिनी. तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो सुद्धा सगळं काही नीटच करेल. मला पूर्णपणे खात्री आहे, मी तुमच्यासोबत आहे. आणि एक गोष्ट सांगू का नंदिनी, तुम्ही काळजीच करू नका. आता काही झालं तरीसुद्धा तुम्ही जो निर्णय घ्याल तोच योग्य असेल, मला पूर्णपणे पटलेला आहे. तेव्हा मात्र नंदिनी पार्थकडे बघते आणि पार्थला बोलते, thank you Parth, तुम्ही माझ्यावरती एवढा विश्वास ठेवलात. खरंच thank you Parth, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने रम्याला धडा शिकवला तो योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.